तुमची क्वालिफिकेशन चांगली आहेत, तुमचं गाणंही मला आवडलं. तुम्ही उद्यापासून आमच्याकडे संगीत शिक्षक म्हणून जॉईन व्हा.
आभारी आहे.
अभिनंदन तुझं आणि माझं पण.
तुझं का?
तुझी नोकरी पक्की झाली आणि माझी उदारी पक्की झाली.
हा?
काय डोकी पिकी फिरलीत काय तुमची?
का का का
काय त्या मालकाने ऐकलं तर आपली डोकी जागेवर राहतील काय?
अरे दादा, आज तर मालक आणि मालकीण चक्क नाटकाला गेले. तिकीट काढून. अरे छे रे, फुकट पास मिळाले त्यांना.
ते मरू दे, याची आनंदाची बातमी ऐक ना.
काय?
अरे मला मुनिराज संगीत विद्यालयात नोकरी मिळाली.
काय सांगतोस काय सुद्या? कॉंग्रॅच्युलेशन.
ए, नुसतं कॉंग्रॅच्युलेशन काय करतोस? पार्टी झाली पाहिजे. बऱ्याच दिवसात गळ्याला शेक दिला नाही रे. आज रात्री होऊन जाऊ दे.
बाबानो, तुम्हाला तुमच्या गळ्याची जी काय शेकाशेकी करायची असेल ना ती बाहेर जाऊन करा. इकडे घरी दंगा नको आणि माझ्या अभ्यासात तर व्यत्यय मुळीच नको.
ओके ओके परशा, सुद्या आपण बाहेर जाऊया. याला उगाच डिस्टर्ब नको.
ठीक आहे, ठीक आहे.
Okay
okay.
ऐसी बात में दबा के
जागा कळत नाही. बंगला बदलला की फाटक बदलले?
आपलाच बंगला आहे.
अरे मी खात्रीने सांगू शकतो की हाच बंगला आहे.
खरंच बदलले, फाटकाची कडी सापडत नाही.
फाटक सापडलं.
आपण आज जाऊया, आपण आज जाऊया.
घेऊन येतो आतनं.
अरे कुठे गेले?
इकडे बघ,
कडी खालचीच आहे. मी उगाच वर चढलो.
तुला सांगतो तो दारू पिऊ नको म्हणजे आते.
पाय हळू हळू पायरी कुठे आहे? मी चढलो तुमच्या आधी. मी काय पडलो नाही. हळू हळू धक्का मारू नका. मी हळू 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 हळू. शंतनू,
शंतनू
उठत नाही.
गाढ झोपला असणार. शुनशुनू, दार वाजव.
दरवाजा वाजवतो. थांबा. शंतनू, तुम्ही हळू वाजवा.
शंतनू, हळू.
हळू तू उठेल.
शंतनू.
कोण रे रात्री बेरात्री दार वाजवत आहे? उगाच्या उगा. आलो आलो.
आम्ही आहोत. शंतनू, इतका वेळ लावला दरवाजा उघडायला.
दार वाजवायची वेळ आणली शुनशुनू.
अरे साला बरं झालं थोड्या वेळातच उघडला दरवाजा, नाही तो खडूस मालक आला असता आणि दोन्ही हाताने वाजवायला.
मिस्टर माने,
मोठ्या भावाला नावाने हाक मारतो चावट. हळू हळू हळू. तो शेजारी टकलू कुत्रा आहे ना, भुंकत अंगावर येईल. हो, हो, हो.
टकलू कुत्रा
नको तू अंगावर.
आपण चार जण या खोलीत राहतो हे त्या टुकलूला कळेल ना शुंतनू. हे इतके दिवस त्या खुळ्याला बनवलं हे त्याला कळेल ना येड्या.
मी तुम्हाला सांगतो की
शंतनू, शंतनू, अरे काय ही काय तक्रार करण्याची वेळ आहे काय?
I say get out.
अहो काय चाललंय हे?
अरे
काय
कोण आणली?
कोण आणली? माने, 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 तुम्ही हरामखोर आहात हो. चला चला, चालते माझ्या घरात दारू. चला चला, चालते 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 आणि चला, चला. दारू पिऊन माझ्या घरात येतात. चला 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 चला.
अरे अरे परशा, सुधीर, अरे दादा,
मिस्टर धनंजय माने, तुम्ही इतके हरामखोर असाल असं मला वाटलं नव्हतं.
कळलं तुमचं मत. हा पेपर
पेपर केला खड्ड्यात. हा बघा, हा बघा, हा बघा, मी बरोबर बघितलंय त्याला. ये, ये, बाहेर, बाहेर ये, बाहेर ये, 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 ये. आता आई म्हणतोस काय? हे बघा मी
धनंजय माने इथेच राहतात का?
हा, इथेच राहतात. मी चांगलं ओळखतो ना त्यांना. हरामखोर, नालायक, बेशरम, शरम नाही वाटत तुम्हाला? तुम्ही चौघ जण इथे चोरून राहताय, मला माहित नाही असं वाटलं का काय तुम्हाला?
नाही, काल मी तुम्हाला बोलणारच होतो.
मला काही एक बोलायचं नाही आणि काही एक ऐकायचं नाही. 4 दिवसाच्या आत खोली खाली करा हे सांगायला इथे आलेलो आहे मी.
खोली खाली, माफ करा, काल आम्ही थोडासा घोटाळा केला.
हो ना.
थोडासा घोटाळा, थोडासा घोटाळा म्हणता, दारू पिऊन इथे दंगा करता, वर थोडासा घोटाळा म्हणता. मला काही एक ऐकायचं नाही, तुम्हाला सांगतोय.
हे बघा, वडीलकीच्या नात्यानं आम्हाला माफ करा, पुन्हा
हा,
माफ करा, होणार नाही.
असं होणार नाही. वाटलं तर आम्ही भाडं तुम्हाला वाढवून देतो. तू थांबणार आहेस का?
वाढवून देतो.
मला बोलायला देणार आहेस का?
हो हो, बोल बोल.
हे बघा,
तुम्ही किती थापा मारणार अजून मला?
मी तुमच्या पाया पडतो. माझ्या भावाच्या भविष्याचा जरा विचार करा. तुम्ही जर आम्हाला हाकलून दिलं तर आम्ही जाणार कुठं?
तुम्ही रस्त्यावर राहा नाही तर गटारात राहा, मला काय करायचं आहे? तुमच्यासारख्या नालायक कोणग्यांना माझ्या घरात जागा नाही सांगून ठेवतो.
अहो पण मालक,
हे बघा, मी पोलिसात तक्रार करीन. हे बघा माने, बरी बरी आठवण झाली. तुम्ही ते 70 रुपये माझ्या औषधासाठी घेतलेले, परत द्या, परत द्या, परत द्या.
आपण तुमचा डायबिटीज.
डायबिटीज करा खड्ड्यात. मी तुम्हाला सांगतोय माने, 4 दिवसाच्या आत खोली खाली करा, नाही तर तुमचं सगळं सामान रस्त्यावर फेकून देऊन सांगतोय. हा.
पण मालक.
आता काय करायचं रे?
दुसरी जागा शोधायला लागणार आणि काय करणार? मलाही रजा टाकावी लागणार बहुतेक. परशा तू आणि सुद्धा तू, तुम्ही दोघेही जागा शोधायला लागा. तूही जागा शोध रे.
अरे पण दादा, माझा अभ्यास.
अभ्यास सांभाळून जागा शोधायची, इलाज नाहीये दुसरा.
अरे पण
मिस्टर धनंजय माने, जागा सोडायला 2च दिवस बाकी आहेत, लक्षात ठेवा.
अरे ए भेंड्या इकडे. अरे हा, नाही रे, मी या इंगळ्याला भेटायला आलो होतो, पण जागेवर दिसत नाही कुठे तो.
अरे तू तर रजेवर आहेस ना? अरे तो आत्ताच बाहेर गेलाय, येईल 10-15 मिनिटात.
म्हणजे 10-15 मिनिटं थांबावं लागणार आता.
हा ते तर थांबावंच लागणार.
माझ्या गैरहजेरीत काय घोटाळा करून ठेवला नाहीत ना?
<laughs> नाही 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 रे.
तर माझी गोची कराल. हा, मॅडमची तब्येत ठीक आहे ना? नाही म्हणजे सर्दी पडसं खोकलावर काय झालेलं नाही ना?
हा नाही नाही.
हा, नाहीतर या
माने, तुम्हाला मॅडमने बोलवलंय.
मला याला असेल, कारण सध्या तो जात्यात आहे आणि मी सुपात आहे.
हो. नाही नाही, तुम्हालाच बोलवलंय.
मॅडम रजेवर असताना सुद्धा सोडत नाहीत. बघतोच काय, चल पुढे, मी आलो.
चला चला लवकर.
करून बघतो वरती.
माने, तुमचा वीकली रिपोर्ट अजून का आला नाही? कामं करता का गप्पा मारता? तुम्हाला किती वेळा सांगितलंय, हा बेशिस्तपणा मला अजिबात खपत नाही.
अहो मॅडम, तुम्हाला दम लागला असेल किंवा तुमचा दम द्यायचा संपला असेल तर मी एक बोलू का? अहो मी रजेवर आहे हो, मी तुम्हाला वीकली रिपोर्ट कसा काय देणार?
अहो मग हे तुम्ही आधी का नाही सांगितलं?
हा, कधी सांगणार? तुम्ही मशीन गन सारखा धाड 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 शब्दांचा मारा सुरू केलात, मला तोंड उघडेल तरी अवसर दिलात काय तुम्ही?
तुम्ही रजेवर आहात हे विसरले मी, सॉरी.
It's all right.
हा,
म्हणजे मी एक तुम्हाला विनंती करू का? अहो निदान रजेवर असलेल्या माणसाशी तरी प्रेमानं बोला.
प्रेमानं म्हणजे?
मी प्रेमा न म्हणालो, प्रेमाचं नाही म्हणालो.
सॉरी म्हटलं ना.
<laughs>
चुकीच्या प्रायश्चित्ताबद्दल चहा देते.
चहा कशाला उगाच?
बसा.
नाही बसतो. <clears throat> तुम्ही मला बसायला सांगताय?
हो.
तुम्ही चहा पण मला घ्यायला सांगताय?
हो का?
थांबा जरा जाऊन येतो.
कुठे निघालात?
जरा सूर्य उगवण्याच्या दिशेत चूक झाली का बघून येतो. म्हणजे कालपर्यंत पूर्वेला उगवत होता, आज पश्चिमेला उगवला का काय सांगता येत नाही म्हणून जरा.
<laughs> बसा बसा, चहा घ्या.
<laughs>
रजा सहज घेतली होती की विशेष काही कारण?
विशेष म्हणजे?
म्हणजे लग्नासाठी मुलगी बघणं वगैरे?
तसं काय नाही, म्हणजे आम्ही खूप बघायला तयार आहोत, पण मुली दाखवायला आल्या पाहिजेत ना.
कशी मुलगी हवी आहे तुम्हाला?
कशी म्हणजे दिसायला बऱ्यापैकी, म्हणजे तुमच्या इतकी देखणी नसली तरी चालेल, पण तुमच्यासारखी असली तरी काय हरकत नाही.
माझ्यासारखी? What do you mean?
म्हणजे मिळवणारी, स्वतःचं घर चालवणारी. जाऊ द्या, तुम्ही मला एवढा चहा दिलात आणि माझ्याशी एवढा आपुलकीने बोललात त्याबद्दल thank you. निघतो मी, चहाचा कप राहिला.